मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भयानक वाहतूक कोंडी, 5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भयानक वाहतूक कोंडी झालेली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. वाहतूक कोंडीत अडकल्याने प्रवाशांचे प्रचंड हाल झाले आहेत. पुण्याकडे जाणाऱ्या तसेच मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी सोशल मीडियावर वाहतूक कोंडीचे फोटो आणि व्हिडिओ शेअर केले आहेत. तसेच मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर प्रवास करू नये असा इशारा दिलेला आहे. दिवाळीच्या निमित्ताने हजारो लोक प्रवास करत आहेत, त्यामुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. पुणे लेनवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. अमृतांजन ब्रिजपासून ते खोपोली एक्झिटपर्यंत तब्बल वाहनांची गर्दी झालेली आहे आणि या वाहतूक कोंडीमुळे काही वाहने जुन्या मुंबई पुणे महामार्गावर वळवण्यात आलेली आहेत. त्यामुळे दस्तुरी पॉईंट परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये कोंडी झालेली आहे. दिवाळीच्या सुट्ट्या आणि शनिवार रविवार सलग आल्याने चाकरमानी मुंबईकर आपापल्या गावी निघालेले आहेत, तर काही पर्यटक लोणावळा खंडाळा परिसरात फिरण्यासाठी येत आहेत. त्यामुळे महामार्गावर तासनतास गाड्या अडकलेल्या आहेत. दरम्यान ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी बोरघाट महामार्ग पोलीस शर्थीचे प्रयत्न करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.